जळगाव जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची एकजूट, आंदोलनाची यशस्वी सांगता. आई संघटनेच्या वतीनं जळगाव जिल्ह्याचे मनपूर्वक आभार. मुंबई आझाद मैदान येथे सुरू असलेल्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्काच्या लढ्याला जळगाव जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी खंबीर साथ दिली. जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी एक दिलाने हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं. या लढ्यातील त्यांच्या मोलाच्या योगदानाबद्दल आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले आणि राज्य उपाध्यक्षा संगीताताई कडाळे यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. त्यांनी सांगितलं, अशीच साथ जर कायम राहिली तर कोणत्याही अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलेवर अन्याय होणार नाही. हा लढा आपण अजून ताकदीने पुढे नेत जाऊ आणि त्यासाठी संघटनेत जास्तीत जास्त महिलांनी, तरुणांनी एकत्र यावं हीच अपेक्षा आहे. आंदोलनाची ही यशस्वी समाप्ती केवळ एक पाऊल आहे. खरा लढा अजून बाकी आहे. एकजूट हाच आपल्या विजयानंतरचा मार्ग आहे.
लय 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 अत्याचार. मागणी आमच्या हक्काची. अरे मागणी आमच्या हक्काची. अरे एक रुपयाचा कडीपत्ता, अरे एक रुपयाचा कडीपत्ता. लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. मागणी आमच्या हक्काची. अरे मागणी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतो देत नाही? सरकारचा.